राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आठ हजार कोटी रुपये आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजूर करण्यात आले आहेत. आज मंत्रिमंडळ बैठक पार पडली. यामध्ये राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार या मंत्रिमंडळ बैठकमध्ये आठ हजार कोटी रुपये मंजूर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तशा प्रकारे आठ हजार कोटी रुपयांचा बँकांना वर्ग करण्यात आला आहे. वार सोमवार आठ डिसेंबर रोजी राज्यातील या जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये जो काय पावसाने शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्याचे दहा हजार रुपये काही शेतकऱ्यांना मिळाले होते व काही शेतकऱ्यांना या ठिकाणी वाटप करणं बाकी होतं. आता त्यांना शे पैशांचं वाटप होणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता याचे दोन हजार रुपये येण्यासाठी शेतकऱ्यांना अचूकतेने वाट पाहत होते. एकत्रित दहा हजार रुपये अतिवृष्टीचे आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये असं एकत्रितपणे या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. सोमवारी आठ डिसेंबर रोजी सायंकाळी वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. आता बघा, या जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकरी बांधव सोमवारी शंभर टक्के असणार आहेत. सर्व की सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बारा हजार रुपये या ठिकाणी सायंकाळी बारा वाजल्यापासून पुढे वितरित होण्यास सुरुवात होणार आहे बँक खात्यावरती. सोमवारी आठ डिसेंबर रोजी कोणत्याही क्षणी या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पैसे मिळणार आहेत. तुम्हाला जशा प्रकारे पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपये आल्याचा मेसेज आला होता तशा प्रकारे दोन बारा हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला मेसेजमध्ये येणार आहेत रात्री बारा वाजल्यापासून आज सोमवारी आठ डिसेंबर रोजी. तसेच नमोचे दोन हजार रुपये आणि अतिवृष्टीचे दहा हजार रुपये ही शंभर टक्के खरी बातमी आहे, कारण की आजपर्यंत सर्व न्यूज चॅनलवरती शेतकऱ्यांना खोट्या बातम्या देत होते. दोन महिन्यापासून शेतकऱ्यांना बोलत होते आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक पण रुपया जमा झाला नव्हता. परंतु सरकारच्या माध्यमातून आता याबद्दल मोठी आणि आनंदाची शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आलेली आहे. आजच मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, त्यामध्ये सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी आणि नमोचे पैसे दोन्ही एकत्र मिळून येण्याचा निर्णय आलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांचा सोमवार हा आनंदित जाणार आहे. तर नमोचे दोन हजार रुपये आणि अतिवृष्टीचे तुम्हाला मिळणार आहेत दहा हजार रुपये, असे मिळून बारा हजार रुपये तुम्हाला मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच न्यूज या चॅनलवरती भेटत राहणार शेतीविषयी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.